कोल्हापूर नागपूर राष्ट्रीय महामार्गाचा चोकाकपासून अंकलीपर्यंत जो नवा बायपास काढलेला आहे, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत. शिवाय या रस्त्यावर कृष्णेवर एक मोठा पूल होणार आहे आणि या पुलामुळं या वारणा, कृष्णा या नद्यांच्या परिसरातल्या गावांना कितपत पुराचा फटका बसणार आहे हे अजून स्पष्ट नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं त्या संदर्भामध्ये या परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना काही माहिती पुरवलेली नाही. याशिवाय हा जो अडतीस किलोमीटरचा नवा रस्ता होणार आहे याला केवळ बाजारभावाच्या दुप्पट मोबदला दिला जाणार आहे आणि उर्वरित फार नागपूर पासून ते रत्नागिरीपर्यंत जे जमिनीचं अधिग्रहण झालेलं आहे त्याला पाचपट मोबदला दिलेला गेलेला आहे. त्या चार पाच गावावर हा एक प्रकारचा अन्याय आहे. एक तर त्यांच्या शेतीचे दोन तुकडे होणार आहेत, त्याचबरोबर पुराची भीती आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी कसलाही नैसर्गिक पाण्याच्या प्रवाहाचा अभ्यास न करता रस्ता बांधणी केल्यामुळे जो मिरजेला बायपास झालेला आहे त्या बायपासमुळे सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ, वड्डी आणि ढवळी या तीन गावांना मोठ्या प्रमाणामध्ये पुराचा फटका बसला आहे. वास्तविक पाहता पाण्याची पातळी ही दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणीसच्या तुलनेनं दीड मीटरनं कमी होती, परंतु या तीन गावामध्ये उलट झालं. दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणीसच्या तुलनेनं जवळजवळ एक मीटर पाण्याची पातळी जास्त झाली होती. याचं कारण मिरजे मिरज शहराच्या भोवतीनं हा जो रस्त्याचा भराव टाकलेला आहे त्यामुळं नदीच्या पात्रातलं पसरणारं पाणी हे वड्डी, म्हैसाळ आणि ढवळी या गावामध्ये शिरलं आणि पाण्याची पातळी वाढली. तीच परिस्थिती या अंकली जवळ होणाऱ्या पुलामुळं उमळवाड असेल, दानोळी असेल, कोथळी असेल, हरिपूर असेल या गावांच्या बाबतीत होणार आहे. आणि या संदर्भामध्ये जी शास्त्रोक्त अभ्यास व्हायला पाहिजे होता तो अजून झालेला नाही. असं असताना जबरदस्तीनं शेतकऱ्यांचा विरोध असताना रस्ता या प्रस्तावित रस्त्याची मोजणी करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं आज करण्यात आला. त्याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला. दडपशाही करून, पोलीस बळाचा वापर करून पोलीस शेतकऱ्यांना अटक करून या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. परंतु आम्ही गप्प बसणार नाही. कितीही दडपशाही केली, आजच सांगतो, आज दिवसभर मेहनत करून जे काय मोजमाप केलेलं आहे, खुणा केलेल्या आहेत, त्या खुणा सगळ्या संध्याकाळी आम्ही काढून टाकणार आहे. त्यांना जे काय करायचं ते करून दे. याशिवाय अशी दडपशाही जर होणार असेल, मी स्वतः आता पालकमंत्र्याशी फोन करून त्यांना सांगितलं, कारण त्यांनीच ज्यावेळी शेतकऱ्यांचं शेत शिष्टमंडळ गेल्या आठवड्यात त्यांना भेटलेलं होतं, तोपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी बैठक घेणार आहे, पहिल्यांदा सुनावण्या होऊ देत, तोपर्यंत मोजणी करणार नाही असं सांगून सुद्धा आज प्रशासनानं पालकमंत्र्यांचं न ऐकता मोजणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे जर प्रशासन पालकमंत्र्याचं ऐकणार नसेल, हे प्रशासन शेतकऱ्यांच्यावर पोलिसांच्या माध्यमातून दडपशाही करणार असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे येत्या सहा सात तारखेला काहीतरी मुख्यमंत्री कोल्हापूरच्या दौऱ्यात येणार आहेत. त्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात घुसून.